नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे हेरलेमधून. हातकणंगले तालुक्यातील हेरले गावचा सुपुत्र आणि इंडो तिबेटियन बॉर्डर पोलीस दलात कार्यरत असलेले समीर शबीर जमदार हे नुकतेच सुट्टीवर आले होते. पण सध्या सुरू असलेल्या देशातील युद्धजन्य परिस्थितीमुळे देशातील सुट्टीवर गेलेल्या सर्व जवानांना तातडीने हजर होण्याचे आदेश लष्कराने दिले होते. ते सुट्टी अर्ध्यावरती टाकून देशसेवेला प्राधान्य देत कामावरती रुजू होण्यासाठी बाहेर पडले आहेत. आज भावपूर्ण वातावरणात कुटुंब, मित्रमंडळी, नातेवाईकांसह ग्रामस्थांनी त्यांचा सत्कार करत निरोप दिला. जवान समीर जमदार यांचे वडील शब्बीर जमादार हे केंद्रीय राखीव दलातून निवृत्त झालेले आहेत. देशसेवेचा वारसा जपत समीर यांनी 2009 साली इंडो तिबेटियन बॉर्डर पोलीस दलात भरती झाले. देशसेवेत गेल्या 15 वर्षांपासून ते कार्यरत आहेत. ते 2 मे रोजी एक महिन्याच्या अधिकृत सुट्टीवरती आपल्या गावी हेरले इथं आले होते. मात्र देशात निर्माण झालेल्या संवेदनशील परिस्थितीमुळे त्यांना सुट्टी अर्धवट सोडून आजच पुन्हा कर्तव्यासाठी रवाना व्हावं लागलं. गावकऱ्यांनी आणि नातेवाईकांनी त्यांचा निरोप अत्यंत भावनिक वातावरणात दिला. समीर यांच्या कुटुंबियांच्या डोळ्यांत अश्रू तर होतेच, पण त्यांच्या धाडसाबद्दल गर्वही होता. यावेळी माजी सैनिक भूपाल पाटील, दादासो शिंदे, सर्जेराव खांडेकर, सुनील सूर्यवंशी, जवान जयदीप कुंभार यांच्या हस्ते समीर जमादार यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर ग्रामस्थ, सुन्नत मुस्लिम जमात यांच्या वतीनेही सन्मान करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना समीर म्हणाले, सुट्टीवरती आलो होतो, पण देशाची गरज मोठी आहे. जबाबदारीचं भान ठेवून मी परत जातोय. कुटुंब आणि गावकऱ्यांचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे. युद्धात सहभागी होण्याचे पुण्य मला मिळत आहे. हे भाग्य सर्वांच्या नशिबी नसते. सुट्टी परत मिळेल, पण युद्धात सहभागी होण्याची संधी परत मिळेल की नाही हे काही सांगता येत नाही. त्यामुळे देशसेवेला प्राधान्य देत शत्रूंचे मनसुबे उधळून लावण्यासाठी सीमेवर जात आहे, असे सांगत त्यांचा ऊर भरून आला होता. गावात भारत माता की जय आणि जय जवानच्या घोषणा दिल्या गेल्या. गावातील अनेक नागरिकांनी त्यांना पुष्पगुच्छ देत सुरक्षिततेच्या शुभेच्छा दिल्या. समीर जमदार यांचं हे कर्तव्यनिष्ठेचं पाऊल संपूर्ण गावासाठी प्रेरणादायी ठरत आहे. दरम्यान हॉटेल बाबा आणि सुंदर मुस्लिम जमात चेअरमन टिपू सुलतान नबीसाब खतीब, नबीसाब खतीब परिवाराच्या वतीनेही सत्कार आणि शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सर्वांनी समीर जमादार यांनी सेवा बजावून सुखरूपपणे घरी परत यावेत अशी प्रार्थनाही केली.
मी आलतो एक महिना सुट्टीसाठी. रिकॉलिंग आले, मी आता जाणार आहे. तो सुट्टी ही येत जाईत राहील. पण आत्ताची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीला आम्हाला पोचणं जरुरी आहे. आणि 18 वर्ष आमची सर्व्हिस झाली. मेन काम आमच्या देश सेवासाठी आहे. मी मेन देश सेवा जी आहे ती करण्याची सेवा. बाकी सुट्टीसाठी आज नाही तर उद्या भेटेल. पण आम्हाला एवढा आनंद आहे की ज्या कामासाठी आम्ही चाललो, जे देश सेवासाठी आम्ही म्हणजे जातो, हे प्रत्येकांना म्हणजे नशीब नसतोय. तिथे काय होईल काय नाही होईल याची खात्री आम्हाला हे नाही आहे. जे आम्ही काम करालोय त्या कामासाठी म्हणजे मला बी आनंद आहे की बाकी काय आता मला काय बाकी जे आदेश आल्यात त्या हिशोबाने आम्ही तयारच आहे. पूर्ण आमची भारतीय सेना तयार आहे. बाकी जसं ऑर्डर येतील तिथं आमची सेना कुठेही कमी पडणार नाही.